Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुणे शहर काल हत्येच्या घटनांनी हादरलंय. माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची हत्या करण्यात आल्याची घटना घडली होती. तर त्याचबरोबर एका फायनान्स कंपनीत मॅनेजर असलेल्या वासुदेव कुलकर्णी यांची देखील अज्ञात व्यक्तींनी हत्या केली होती. या दोन घटनांनी पुणे शहर हादरलं होतं. वासुदेव कुलकर्णी यांच्या हत्या प्रकरणात मोठी घडामोड समोर येते. क्षुल्लक कारणासाठी वासुदेव यांची हत्या करण्यात आल्याचं समोर आलंय. धक्कादायक म्हणजे तीन आरोपी असून ते अल्पवयीन आहेत. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी रात्री वासुदेव कुलकर्णी हे शतपावली करत होते. त्याचवेळी तीन जणांनी त्यांच्यावर धारदार शस्त्रानं वार केले. कुलकर्णी यांच्यावरील प्राणघातक हल्ल्यानंतर ते रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. त्यातच त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. चाळीस वर्षीय वासुदेव कुलकर्णी हे पुण्यात फायनान्स कंपनीत मॅनेजर म्हणून काम करत होते. त्यांची हत्या का करण्यात आली याचा शोध पोलीस घेत होते. तसंच नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खुनाची घटना ताजी असतानाच पुण्यात पुन्हा दुसरी खुनाची घटना घडली होती. त्यामुळे शहरातही एकच खळबळ उडाली होती. पोलिसांनी हत्येचा तपास करत असतानाच समोर आलेली माहिती पाहून पोलीसही थक्क झाले. मोबाईलचा हॉटस्पॉट न दिल्यानं वासुदेव कुलकर्णी यांचा खून करण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. महत्त्वाचं म्हणजे ही हत्या तीन अल्पवयीन मुलांनी केली आहे. रविवारी रात्री वासुदेव कुलकर्णी हे शतपावली करत असताना त्यांच्या मोबाईलचं हॉटस्पॉट या अल्पवयीन मुलांनी मागितले. मात्र वासुदेव यांनी हॉटस्पॉट न दिल्यानं त्यांनी रागात त्यांच्यावर धारदार शस्त्रानं वार केले. यातच त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी तीन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलंय, तर एकाला अटक केली आहे. पोलीस तपासात ही माहिती समोर आली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.